Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शासनाने एक एप्रिल दोन हजार एकोणीसपासून उत्पादित होणाऱ्या सर्व नवीन वाहनांना high security registration number plate बसवण्याची तरतूद करण्यात आली असून high security registration number plate बसवण्यासंदर्भात काही तक्रार असल्यास संबंधित सेवा पुरवठाधारकांच्या पोर्टलवर तक्रार सादर करण्याचे आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये कळवले आहे. तक्रार नोंदवण्यासाठी माहिती याप्रमाणे: Agency name Messrs Real Maison India Limited, office customer care number दोन शून्य सहा चार पाच सात पाच शून्य दोन आणि एक शून्य दोन सहा चार पाच सात पाच शून्य तीन. Employee name Atul Ghadge, mobile number पंच्याहत्तर शून्य एकोणसत्तर त्र्याण्णव सहाशे तीस, email I D real Maison M H H S R P at the rate outlook dot com.
नमस्कार, मी शुभांगी भुते बोलते, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून. उद्या एकवीस तारखेला अरेबियन सी मध्ये, East Central Arabian Sea off the Karnataka coast एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार होत आहे आणि त्याचा प्रभाव म्हणून बावीस तारखेला कमी दाबाचं क्षेत्र तयार होते. त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडेल. साऊथ कोकण, साऊथ मध्य महाराष्ट्र आणि मुंबई या ठिकाणी सुद्धा त्याचा प्रभाव दिसेल. एकवीस तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत काही ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वाऱ्याचा वेग तीस ते चाळीस किलोमीटर इतका असू शकतो. काही ठिकाणी तो जास्त असण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी प्रादेशिक हवामान केंद्राच्या वेबसाईटला व्हिजिट करा. धन्यवाद.